Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Pegasus. Pegasusच्या मराठीत अर्थ काव्यप्रेरणा, पंखधारी घोडा, उत्तरेकडीलचा एक तारा होत आहे. याशिवाय Pegasus हे Israel cyber arm firm NSO ग्रुपने विकसित केलेले स्पायवेअर आहे, ज्याला iOS आणि अँड्रॉइडच्या बऱ्याच आवृत्त्यावर चालण्याचा मोबाईल फोनवर गुप्तपणे स्थापित केला जाऊ शकते. हे आपल्या फोनचे SMS, email, web search, phone calls, location tracking, camera आणि मायक्रोफोनवर देखरेख किंवा हेरगिरी करण्यास सक्षम आहे. Pegasusला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Do you know how he got on the Pegasus? दुसरा वाक्य आहे, It is almost impossible to detect the Pegasus spyware in your phone. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.